नमस्कार. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्र स्पेशल उपक्रमातली आजची ही पाचवी कविता आहे कवी गो. शि. म्हसकर यांची. ते नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथील राहणारे आहेत. कवितेचे शीर्षक आहे माय सुई धाग्यातली. सादर करते आहे मी डॉक्टर aditikalmekh. संसाराच्या सुईमध्ये दोरा सुखाचा टाकून, संसाराच्या सुईमध्ये दोरा सुखाचा टाकून, बाई आयुष्य विणते साऱ्या यातना झाकून. हातातला सुई धागा सुख दुःखाला सांधते, हातातला सुई धागा सुख दुःखाला सांधते, गोधडीच्या नशिबाला माय टाक्याने बांधते. सुई दोऱ्याच्या मधली माया कुणा न कळते, सुई दोऱ्याच्या मधली माया कुणा न कळते, लेकरांच्या हितासाठी तळ हाताला जाळते, लेकरांच्या हितासाठी तळ हाताला जाळते. धन्यवाद.